मित्रांनो, चावी बघा, चावी हुंडाईची चावी आहे, हुंडाईची, कोणत्या मोठ्या गाडीची नसून तुम्हाला सांगतो, आज मी आलेलो आहे जया हुंदाई लातूर येथे. कशासाठी? वेन्यूच्या सेकंड जनरेशनची गाडी आपल्या समोर आलेली आहे, सामान्याच्या खिशाला परवडणार अशी. या तुम्हाला दाखवतो. तर बघा गाडी मित्रांनो, तुम्हाला ही क्रेटा वाटत असेल पण ही क्रेटा नसून हुंडाईची वेन्यूचं सेकंड जनरेशन आहे. पहिल्या जनरेशनच्या वेन्यू तुम्हाला रोडवर दिसत असतील पण हिची बातच अलग आहे. सोळा इंचीचे अलॉय व्हील आहेत, बघा खाली काय क्वालिटी आहे. हा, आणि बघा माझ्या उंचीप्रमाणे म्हणजे पाच फूट दहा इंच असा उंचीचा माणूस एकशे दहा किलोचा आरामदायक. बघा एंट्री कशी आहे हो का, एकदम राजेशाही एंट्री आहे. आणि इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जर बघायचं असेल इकडे या, कळालं का? गाडी चालू आहे, गाडीचा आवाज सुद्धा येत नाही. ही गाडी घ्यायचा अजून एक फायदा आहे, काय माहिती आहे का? ज्याची बायको घरात ऐकत नाही त्याचं ही गाडी ऐकणार. कसं? आता बघा, ओपन the sunroof बघा. हा, उगा नाही माय, मला काय म्हणायचंय, बायको जर ऐकत नसल तर गाडीवरच रुबाब दाखवा ना. Open the sunroof, close the sunroof. हा हा आयडिया आहे का नाही? फक्त पडदा सारायचं काम आहे. तर मित्रांनो, सामान्याच्या खिशाला परवडेल अशी हुंडाईची दणकट रिगिड अशी आपली एस यू व्ही जी की व्हर्जन टू मध्ये आलेली आहे. म्हणजे कोणती? वेन्यू. वेन्यूचं सेकंड व्हर्जन आपल्याला म्हणजे सेकंड जनरेशन पाहायला भेटत असेल. पेट्रोलमध्ये one point two litre engine आहे आणि डिझेलमध्ये one point five litre diesel engine आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला दमदार पॉवर आणि जबरदस्त पिकअप, एक टॉपच्या एस यू व्हीमध्ये जेवढं काय भेटतं ते सर्व तुम्हाला वेन्यूमध्ये मिळणार आहे. हे धडकतं फडकतं four cylinder diesel engine one point five full power full pickup. काय आनंद लुटायचा आहे तुम्ही या वेन्यूच्या वन पॉईंट फाईव्ह लिटर सोबत फुल एन्जॉय करू शकता. आणि याची किंमत आहे नऊ लाख ऐंशी हजारापासून ते सोळा लाखापर्यंत. भरपूर व्हेरियंट अवेलेबल आहेत. जया हुंडाई, खाली दिलेल्या नंबरला कॉल करा आणि आजच आपली वेन्यू बुक करा.